आता ठेव.
हे कुठे गेला हार? कुठे गेला बघ मुन्ना.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ताई, एक मिनिट, हे पण ठेव.
हॅलो, नमस्कार दादा. हां, थोडासा बाहेर आहे, थोडा एक 5 मिनिट.
नामदार योगेश दादा कदम आणि रामदासभाई कदम यांच्या सुनबाई आणि योगेश दादा कदम यांच्या पत्नी आपल्यासमोर हात जोडून उभ्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी जे जे काही नवस आज प्रत्येक देवाच्या ठिकाणी बोललेले होते की आमचा योगेश दादा निवडून यावा आणि निवडून आल्यानंतर त्याला काहीतरी एखादं मंत्रिपद मिळावं तुमच्या कृपेने, आशीर्वादाने आणि अनेक देवाच्या आशीर्वादाने आणि सदिच्छेने एकंदरीत सगळ्या त्यांचे जो कोणी मतदार आहेत त्यांच्या सदिच्छेने ते सत्यात उतरलेलं आहे आणि त्याच्या मागे तुमची कृपा सगळ्यांची आहे. अशीच कृपा त्यांच्या घरावर राहावी कायम. एक म्हणजे जर डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलाचा मुलगा वकील होतो, तर त्या घराण्यावर टीका कशासाठी करतात ते मला पण कळत नाही. ज्याच्या घरात जे वातावरण असतं त्याप्रमाणे ती न्यूज घडते. त्यामुळे आज पहिला आमदार आम्हाला कसा असतो आणि काय असतं हे रामदास भाईंच्यामुळे आम्हाला कळलेलं आहे की त्या काळात 40 वर्षापूर्वी रसाळ गडबड लाईन येणे कठीण होतं. आता रस्ते दिसत आहेत, त्यावेळी असं काही दिसत नव्हतं. आणि अशा वेळेला त्यांनी तिथे नेऊन आमदार म्हणजे काय तो कोकणाला आम्हाला पहिल्यांदा कळाला, आता कुठे जातात, कधी येतात काही कळत नव्हतं. त्यामुळे त्याच घराण्यात एक आता चांगला सुपुत्र, तरुण आणि एज्युकेटेड असा निर्माण झालेला आहे. त्याच्या हातून चांगली कामं करून घ्या. एव्हरेस्टच्या उंचीपेक्षा सुद्धा त्यांची उंची कामात आणि एकंदरीत सगळ्या वागण्यात ते आहेतच, पण कामात त्याच्या वाट्याला येणाऱ्या कामामध्ये त्याला यश, कीर्ती आणि लाभ मिळू दे आणि एकंदरीत तुमचा सुखाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीवर राहू दे. आज दोन्ही कुटुंबासाठी मी परत परत प्रार्थना करतो की ज्या जर काही ह्या सेवेमध्ये चुकला असेल तर उदार उदार अंतःकरणाने आम्हाला सगळ्यांना क्षमा क्षमा करावी. सुनील देसाई साहेब नेहमी येतात, तिथे अभिषेक करतात. रामदासभाई आपल्या कामाने देवावर अभिषेक करतात. योगेशभाई पण कसं तसं करतील. तर या संपूर्ण चुकलं असेल, उदार अंतःकरणाने आम्हाला सगळ्यांना क्षमा करावी. आज हे सगळे इथे राहणारे, खेड शहराच्या बाहेर राहणारे आणि भारत देशाच्या बाहेर राहणारे, जिथे ते या सगळ्यांचे भक्त सोगे सोरे त्या सगळ्यांच्या आणि आपल्या भक्त मंडळीच्या सगळ्यांच्या घरादारावर, धंद्या रोजगारावर, शेतीवाडीवर, गाई वासरांवर आपण कायम लक्ष ठेवावं. सगळ्यांना शहरात सवाशे ठेवा. काही गोष्टी अशा असतात त्या आपल्याला पुरावा म्हणून सादर करताना येत नाही, कारण त्या नसतातच. पण लहानपणापासून आमच्या मनाचा एक कोपरा कायम त्या भीतीने ग्रासलेला असतो. त्याच्याकडे तो चांगलं बघत नाही, तो अन्य मार्गाने काही.
ह्याच वर्गात.